सीताराम हनुमान. मी AMRUTA BHANDARI आज आपलं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करत आहे. ती कोण होती माहिती आहे का? ती शक्ती होती आणि ज्यासाठी खुद्द महादेवांच्या ध्यानात खंड पडला. आज तुम्हाला घेऊन चालले आहे अशा प्रेमकथेच्या प्रवासात जिथं प्रेम म्हणजे फक्त साथ नाही तर तप, त्याग आणि ब्रह्मांडाच्या संतुलनाचा गोष्ट आहे. चला तर मग ऐकूया शिव पार्वती यांची अमरगाथा. पहिल्यांदा सतीचा त्याग आणि शिवांची वेदना. सती दक्ष प्रजापतींची कन्या होती. ती बालपणापासूनच शिवभक्त आणि त्यामुळेच तिचा मनोभाव विश्वास होता, माझा पती दुसरा कोणी नसून फक्त शिवच होणार. सतींचं लग्न शिवांशी झालं खरं, पण तिचे वडील दक्ष यज्ञ करतात आणि त्यात शिवाला आमंत्रणच देत नाही. सती त्या यज्ञात जाऊन शिवाचा अपमान ऐकते, पण अपमान जो तिला सहन होत नाही. ती यज्ञकुंडात उडी घेते, स्वतःचा अंत करते. ही बातमी जेव्हा कैलासावर पोहोचते, शिवाचं हृदय फाटतं. त्या रागाने त्यांनी तांडव केले, पृथ्वी हलली. त्यांनी सतीचं शरीर खांद्यावर घेऊन अख्ख्या ब्रह्मांडात फिरायला सुरुवात केली. शिव एकदंबी शांत योगी त्या दिवशी दुःखाने बेभान झाले होते. नंतर सती आत्मा शक्तीच्या रूपात पुन्हा पृथ्वीवर अवतरतो. यावेळेस ती हिमालय आणि मैना देवीच्या घरी जन्मते, पार्वती म्हणून. माता राणी लहानपणापासूनच शिवाचं ध्यान करत असते. दिसायला साधी, पण तिच्या डोळ्यात तीव्रतेचा तेज असतो. त्यांच्या आई वडिलांना ठाऊक नव्हतं की ती कोण आहे, पण ती होती सतीच. पार्वती स्वतःला ओळखते आणि म्हणते, शिव माझा आहे आणि मी त्यांच्यासाठी पुन्हा तप करीन. पार्वती जंगलात जाते. हजारो वर्ष उभी राहून तिने कठीण तपश्चर्या करते. अन्न नाही, पाणी नाही, शरीर कृश झालं, पण तिचं ध्यान अढळ राहिलं. शिव तिला अजून स्वीकारत नाही. ते तिचं परीक्षा घेतात. कधी वृद्ध साधू बनून विचारतात, तर कधी आणि कोणत्या वेशामध्ये जातात. शिव तो तर स्मशानात राहणारा, अंगावर भस्म माखणारा, तुझ्यासारख्या सुंदर स्त्रीला शोभेल का? पण पार्वती फक्त एकच उत्तर देते, शिव हे सौंदर्य नाही, ते आत्मसंपत्ती आहे आणि मला त्यांचीच गरज आहे. हे ऐकून शिव अंतर्मुख होतात. त्यांना समजतं ही शक्ती फक्त सती नाही, ती अद्वैत म्हणून करणारी देवी आहे. देवतांना माहीत होतं की शिव आणि पार्वती एकत्र आले तरच ब्रह्मांडात संतुलन राहील, कारण याच जोडीच्या पोटी जन्म होणार होता कार्तिकेयचा. तो तारकासुराचा वध करणार होता. तेव्हा देवांनी कामदेवाला पाठवलं. कामदेवानं बाण सोडला आणि काय आश्चर्य, शिवाने डोळे उघडले. पण कामदेवाचा अंतही झाला. शिवाच्या त्रिनेत्रातून निघालेल्या ज्वाळाने त्याला भस्म केले. पार्वती मात्र अजून स्थिर, अजूनही ती निघाली नव्हती. शिव पार्वतीकडे येतात एक तपस्वीच्या रूपात नाही तर पतीच्या रूपात. आकाश गरज करतो, सप्तऋषी लग्नाच्या तयारीला लागतात आणि हिमालय डोलतो. शिव पार्वतीचं लग्न होतं. लग्नाचं दृश्य असं वर्णन केलं जातं. शिवांच्या वरातीत भूत, प्रेत, गंधर्व, पार्वतीकडून देवी, अप्सरा आणि निसर्ग देवता. पार्वतीच्या ओटीला सिंदूर लावतात शिव आणि त्या क्षणी सृष्टी शांत होते. शिव हे पुरुषतत्व, समाधी, वैराग्य. पार्वती म्हणजे स्त्रीतत्व, सृजन, माया, मातृत्व. जेव्हा हे दोघे एकत्र आले तेव्हा निर्माण झाला संपूर्ण ब्रह्मांडाचा समतोल. या दोघांच्या संयोगातून पुढं कार्तिकेय, गणेश यांचा जन्म होतो. गृहस्थ धर्म, संयम आणि भक्ती यांचं सुरुवात होते. शिव पार्वती म्हणजे केवळ स्त्री पुरुष नव्हे, ते संपूर्ण जगाच्या संतुलनाचा आधार आहेत. ही कथा आहे त्या शिवशक्तीची, जी स्वतः प्रकट झाली आणि जगासाठी शिवाला पुन्हा मिळवून दिलं. हे प्रेम आहे जिथं शब्द नाहीत पण तप आहे, त्याग आहे आणि अखंड श्रद्धा आहे. मंडळी, तुम्हाला ही कथा कशी वाटली आणि सांगा बरं, तुम्हाला वाटतं का की प्रेमासाठी असा त्याग शक्य आहे आजच्या काळात? कमेंटमध्ये तुमचा अनुभव, भावना नक्की शेअर करा. आणि हो, अशाच रहस्यमय, भावनापूर्ण आणि आध्यात्मिक गोष्टीसाठी आपल्या AMRUTA BHANDARI या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या, आपल्या घरातल्यांची काळजी घ्या आणि सीताराम हनुमान. कष्टहर, दुःखहर, दारिद्र्यहर, हर हर महादेव. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.